मंडळी समोरच आपले आहेत आदत कोण आणि बापूंची मुलाखत घेऊ. बापू नमस्कार, तुमचं नाव सांगा ना
नमस्कार. मला नावाने बापू ह्या ओळखते ती, पण माझं खरं नाव राहुल आहे. राहूल रुपांवर म्हणून नाव आहे माझं.
आणि कुठून तुम्ही
कुरबावी.
आणि आज आदत कोण कुठला आणलाय?
ह्यो घरच्या गायचा आहे.
घरच्या गाईचा आहे.
हा,
आणि मला वाटतं डॉल्बी सोबत पळाला,
नाही नाही डॉल्बी नाही, तो वजीर.
वजीर सोबत पळाला.
हा,
कसं काय पळाला, काय बोलाल?
छान पळाला की.
घरच्या गाईचा आहे, मग शिकवलं कसं त्याला?
हा, शिकवलं लखन गुरु आहे की आपल्याला.
शिकवलं कसं?
लखन आहे, हरण्या आहे, दोन गुरु आपल्याकडे लय भारी आहेत.
म्हणजे दावणीला आधी पण बैल आहेत, ती पण पळतात का?
हो, पळतात.
आणि म्हणजे कुठल्या नावाने आपली गाडी पळते?
हरण्या ग्रुप कुरबावी.
आणि लखन आणि हरण्याची गाडी पण पळते.
हो, ते आता का नाही बैल थोडीशी वयस्कर झाली त्या. परत गुरुदेव म्हणजे पहिल्यांदा आपण वासरू घेतलं म्हणलं की डॉल्बी हे त्याच्या त्यांच्यावर शिकवला. कुठलं जरी आलं आपल्याकडं तरी आपण म्हणजे त्याच्यावर शिकवतो. लखन आणि हरण्या
बरीचशी लोक म्हणजे लाखो रुपये देऊन वासरं घडवतात किंवा विकत घेतात आणि कुठेतरी घरच्या गाईचा वासरू झाले तयार, म्हणजे काय बोला?
घरच्या गायचं वासरू. हा, डॉल्बी डॉल्बी आपल्या घरच्याच गायचा. डॉल्बी परत जिगर हे भरपूर आपण वासरं इकली.
आणि पैदास कोणाची आहे काय सांगू शकता का?
पायदास गावच्या कटाळ्याचे, गावच्या कटाळ्याचे शंभू महादेवाला सोडलेला आहे, त्याची पायदास आहे.
गावच्या गटाची. आणि काय अपेक्षा असतील? आज पल कसा वाटला? पहिल्यांदा पलवला का काय याच्या आधी पण झाल्यात गाड्या?
पहिल्यांदाच आज मोठ्या अड्ड्यात म्हणलं तर पहिल्यांदाच. ती दिवशी गेल तो आपलं मजवडू बादशाह दोन्हीच नेलती. काय पहिल्या मैदानावर गटपास केला, मनाला आनंद वाटला. मग म्हटलं पोरं म्हणली आज घेऊ, म्हणली आज इकडं बिंजोडच्या मैदानावर. म्हणलं चालतंय घेऊया. मग आणला इकडं.
इथं पुणे भागामध्ये बिंजोर पण होतंय, घाट पण होतंय, तीन फेऱ्यांची मैदानं पण होतात.
हो, ते तीन फेऱ्याच्या मैदानाला पहिल्यांदाच नेला ना. आताशी बघा अकरावा महिना चालू झालता त्यावेळेस बघा गटपास केला. आणि नाना लोंढे ही आम्हाला सहकार्य चांगले असते. काय
आता वय किती आहे त्याचं मग?
सैतान ड्रायव्हर, नाना लोंढे, परत देवा रुपनवर, काय बरेच आपलं म्हणजे सहकार्य करण्याला आहे. विशाल शेठ कापसे.
आता किती महिन्याचा कोण झाला या?
आता ह्याला चौदा महिना चालू आहे बघा.
चौदा महिना, म्हणजे अकरा महिन्यापासून पळवता तुम्ही त्याला.
हा हा, नाही नाही तसं मी दहाव्या महिन्यात फेरा दोन काढलं होतं दहाव्या महिन्यात. आणि दोन फेरा काढल्यानंतर पोरं म्हणले याला दादा जवळ जवळ मैदान आहे नेऊ, म्हणलं नेऊ. मग नेल्यानंतर तिथं गटपास केला पहिल्याच मैदानावर. मग गटपास केल्यानंतर पोरांना व्हायच मनात हुरूप आला.
हो.
मग आज म्हणले आज इकडंच काढू, म्हणले आज आम्ही पण मोकळ आहे, आपली बैल जायची ती मुंबईवाले आले ती, हे ने निलेश भाऊ, सुजित वाडकर, परत हे आपलं आकाश शेठ ही समती झाली ती, मग म्हणली जाऊ राजकुमार बाय.
अं, भरपूर लोक बोलतात की कमी वयात पलवल्यानंतर अं, कमी पलतो बैल नंतरच्याला, काय बोलाल?
नाही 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 तसं नसतं. काय नाही काय नाही काय नाही, त्याला खुराक घालायचं सपरून
आणि जातीत कुठले मूर्त आहे तो?
जाती देवा धनगर केलं.
धनगडी किल्ला.
हा,
उभा राहण्या बिण्याची पद्धत खूप चांगली आहे त्याची,
पद्धत जशी उभं राहायची आहे तशीच मारण्याची पद्धत लय छान आहे त्याच्याकडे.
मारताय पण का?
हा काय
आणि जेव्हा तुम्ही शिकवलं त्याला, घडवला घरी, फेरं काढले त्यावेळेला ड्रायव्हर कोण तुम्ही स्वतः बसले?
हा स्वतः स्वतः गाडी ड्रायव्हर म्हटलं तर मग मी आज आतापर्यंत म्हणजे दोन मैदाने केली, दोन्ही मैदानात पोरं म्हणते ती नाही दुसरा नाही ड्रायव्हर बसवायचा, दादा तुम्हीच बसायचं. आता उभा राहून गाडी आली ना आपली.
उभं राहून आलं.
हो
<laughs> अं, आजचा हा मैदान कसा वाटला? कारण चढाव पाट होता आणि आदत कोंड होता.
हो,
काय बोलाल, चढाव म्हणजे चढाव पाठीमध्ये आदत कोंड,
काय नाही काय नाही काय नाही, कुठं पळते ती, पळणार कुठं पळतं, फक्त एक की पारखून वासरू घडावलं का नाही आपल्या मनाने, आपल्या मनाने घडवायचं, कुणाचं ऐकायचं नाही. फक्त ऐकलं की मग विषय मिटला, लोकांचं कुणाचं ऐकायचं नाही.
आणि जसं असं त्याचा पल वाढेल मग खूप साऱ्या मागण्या येतील विकत घेण्याच्या, मग तुम्ही विकणार का दावणीला ठेवणार?
आता तसं काय सांगता हे का नाही, आमचं म्हणजे आमचा पुतण्या आकाश त्याच्याकडे असतं समजा ते विकायचं का नाही ते, तो का नाही ठरवतो.
जे आधी दोन दाव दावणीला आधी जी दोन बैल आहेत त्यांची काही कारकिर्दी सांगा ना,
दावणीची बैल आपण बिनजोडचं मैदान आणि हारलोच नाही, काय बिनजोडचं मैदान आजपर्यंत हारलोच नाही आपण.
आणि त्याच्याकडून काय अपेक्षा असतील आता?
ह्याच्याकडून अपेक्षा काय तर पुरं ठरवलं जाईल ती, आपल्या काय हातात काय, वरच्या हातात, आपल्या हातात काय.
म्हणजे त्यांनी स्वप्न दाखवले पुढे पळू शकतोय तो.
स्वप्न दावली, स्वप्न म्हणजे बाळाचं पाय पाळण्यात दिसतात असं दिसायला लागलं ते आता.
अं, चालेल, जास्त आता वेळ नाही कारण आदत कोंड आता तुम्ही लगेच घरी घेऊन जाणार का त्याला?
आता मग काय,
आणि आजच्या गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
छान छान, धन्यवाद.